नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? तर हे बघा, मीही हाय. इथं सिम्बा, इथं सिम्बा म्हणजे मी हानीला कशी करायला, सिम्बा दोघे बसल्यात, ओले बसला आहेत बघा. आणि आहेत म्हणजे आता आता म्हणजे जमायला लागल्या. तर मी इथं बसलो आहे. इथं सगळं स्केच पेन पेन वगैरे पडलं आहेत, तिथंच बसल्या तर या. मग आणि कसे शिफ्ट केले बघा, त्याला अटॅच होऊन कसे बसल्या. मग हे खायला लागला इरेजर. मग तोपर्यंत मम्मी म्हणत्या इरेजर खाऊ नका. मग हे बघा, इथं हनी झोपल्या आणि कसा तो पण हनीसारखा झोप लागला. आणि हनी कशी झोपल्या बघा, ते एकदम तर भोपळाच झाले बघा. आणि हा सिम्बा कसा झोपले बघा. सिम्बा कसा झोपले हनीसारखा. मग हनीच्या कडेला सिम्बा झोपले, मग सिम्बाच्या कडेला हनी झोपल्या. कसे झोपल्यात बघा. सिम्बाचे डोळे हनीसारखे आहेत, हनीचे डोळे सिम्बासारखे. पण जरा कान वेगळे आहेत. कान जरा हनीच्या वर आहेत, सिम्बाच्या खाली आहेत. हे बघा कशी ती फिरफिरत होती. आणि हे सिम्बा आणि हनी परत झोपले बसले. कसे बसल्यात बघा. सिम्बा कसं करायला लागलं बघा आणि त्याला बघत बसल्या. सिम्बा कसं करायला आहे. आणि बघा ते सिम्बा कसला बाहेर बसलाय, तो काय करायला लागलाय, तो बघायला लागले वास. आणि हनी बसला त्यासोबत खेळत. ते त्या असं कुठं कुठं बघत होते, बघत बसला ते शेपूट हललं का नाही असं. मग मी आलं बघा इथं शेपूट हलवायला लागलो त्याची बघायला. मग ते बसलो या आणि तो माझा एक्झाम पॅड कसं करायला लागलं बघा. आणि तर जरा आम्ही आता एकदा आवाज काढला आहे. मग तर बघा ते आमच्या हनीमनीच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ते काय म्हणतात सब करा बाईट काय कार काय ते, तर लाईक करा, शेअर करा हनीमनी आणि सिम्बाच्या चॅनलला. तर बाय.